ज्यांना तू बेटा म्हणालास त्याचा मी बेटा आहे बेटा, पुढच्या वेळी कासेगावचं पार्सल कासेगावला पाठवणार, हे शब्द आहेत एका माजी मंत्र्याच्या मुलाचे आणि त्याला किनार आहे जिल्हा परिषद निवडणुकीची. त्यामुळे राज्यातील एक जुना संघर्ष पुन्हा नव्याने सुरू होणार आहे. खरं तर महाराष्ट्राने अनेक राजकीय संघर्ष पाहिलेत. काही संघर्ष तर रशिया आणि अमेरिका या दोन्ही देशाच्या संघर्षाला गार करतील असे आहेत. तर जिल्हा परिषद निवडणुकीमुळे अनेक राजकीय संघर्ष पुन्हा एकदा पेट घेताना दिसत आहेत. त्यात सांगलीतील एक संघर्ष पार्सल कासेगावला पाठवणार या शब्दामुळे पुन्हा पेटला असून त्याकडे राज्याचे लक्ष लागले. ही राजकीय खुन्नस नक्की कोणात आहे, त्या खुन्नसचा इतिहास काय आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या निकालामुळे त्यात काय बदल झालाय, या सगळ्याची माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. नमस्कार, मी अर्णेश जोशी आणि आपण पाहतायत Cut To Cut. आता काटा उलटा फिरायला लागलाय. लय दिवस ते तिकडे बसणार नाहीत, थोड्या दिवसात ते भाजपात येतील, ते बाळ सत्तेविना जगू शकत नाही, संधी पाहून ते उडी मारतील असं म्हणत सांगलीतील एका जुन्या राजकीय संघर्षाची खपली काढण्याचं काम माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी केलंय. त्यांनी हे विधान केलंय ते जयंत पाटील यांच्या विरोधात. सदाभाऊ खोत यांनी यावेळी जयंत पाटील यांना भाजपात यायचे की नाही याचा निर्णय वरिष्ठ नेत्यांनी तात्कालीन परिस्थितीनुसार घ्यावा असा सल्ला देत पाटील सत्तेशिवाय राहू शकत नाही असं म्हणत डिवचलं आहे. पण आपण जर इतिहासाची पाने पाहिली तर राज्यात सध्या सुरू असलेल्या गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील या वादापेक्षा सदाभाऊ खोत विरुद्ध जयंत पाटील हा वाद जुना आहे. पण त्याआधी आता काय घडलंय ते पाहू. तर जिल्हा परिषद निवडणुकीत सांगली जिल्ह्यात रयत क्रांती संघटनेचे प्रमुख सदाभाऊ खोत यांच्या सूनबाई मोहिनी खोत बागणी जिल्हा परिषदेतून विजयी झाल्यात. तसं पाहायला गेलं तर बागणी गट पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र मागील निवडणुकीत माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचा मुलगा सागर खोत यांनी राष्ट्रवादीचा वैभव शिंदे यांच्याशी प्रमुख लढत केली होती. त्यात सागर खोत यांचा निसटता पराभव झाला होता. जयंत पाटील यांची भूमिका त्यात महत्त्वाची राहिली होती. हा पराभव खोत यांच्या चांगलाच जिव्हारी लागला होता. या भागात बहुतांश गावात आमदार जयंत पाटील यांच्या मानणाऱ्या कार्यकर्त्यांची ग्रामपंचायतीवरती सत्ता आहे. त्यामुळे या निवडणुकीत बागणी जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गट आमदार जयंत पाटील यांच्याकडून उर्मिला संतोष घनवट यांना उमेदवारी देण्यात आली होती. तर रयत विकास आघाडी आणि महायुतीकडून आमदार सदाभाऊ खोत यांच्या सूनबाई मोहिनी सागर खोत यांनी उमेदवारी दाखल केली होती. त्यामुळे पुन्हा एकदा मागील निवडणुकीची पुनरावृत्ती होणार की खोत परतफेड करणार याची चर्चा होते आहे. या लढतीचा प्रचार सभेत जयंत पाटील भाजपात जाणार असा दावा केला होता. त्यावरती जयंत पाटील यांनी स्पष्ट शब्दात प्रत्युत्तर दिलंय. दहा वेळा पक्ष बदलून गेलेला हा बाबा आज मला भाजपमध्ये जाण्याचा सल्ला देतोय. मात्र भाजपलाही नीट माहिती नाहीये की हा माणूस कोणाचाच नाही. काही लोकांना प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी माझ्यावर टीका करावी लागते. जयंत पाटील यांच्यावर बोलल्याशिवाय बातमी होत नाही हे त्यांना ठाऊक आहे. त्यामुळे तथ्य नसलेली विधाने करणे हा त्यांचा रोजचा कार्यक्रम झालाय. ज्यांनी स्वतः आयुष्यात दहा वेळा पक्ष बदलले त्यांनी आम्हाला निष्ठा शिकवू नये. अशा नेत्यांना कोणताही पक्ष गांभीर्याने घेत नाही, कारण त्यांची राजकीय भूमिका सतत बदलत असते. भाजपलाही त्यांच्या या स्वभावाची पूर्ण कल्पना आहे, असा टोला जयंत पाटील यांनी लगावला होता. त्याला संदर्भ देखील आहे.
शेट्टी यांच्यापासून वेगळे होत खोत यांनी रयत क्रांती संघटनेची केलेली स्थापना आणि नंतर शेट्टी यांच्यावरती केलेले आरोप, त्यामुळे खोत कुणाचेच नाहीत असं चित्र पाटील तयार करत होते. पण या निवडणुकीत खोत यांनी जयंत पाटील यांना मात देत दणदणीत विजय मिळवला. त्यामुळेच सागर खोत यांनी जयंत पाटील यांचा एकेरी उल्लेख करत पार्सल परत पाठवण्याचं आवाहन दिलंय. आता पाहूयात सदाभाऊ खोत आणि जयंत पाटील यांच्यातील संघर्ष कधी आणि कसा सुरू झाला. जयंत पाटील हे सांगली जिल्ह्यातील वजनदार नेते आहेत. साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी सहकार क्षेत्रात देखील पकड ठेवली आहे. तर खोत सुरुवातीला राजू शेट्टी यांच्याबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेत महत्त्वाचे नेते होते. दोन हजार बारा दोन हजार तेरा साली खोत यांनी जयंत पाटील यांच्या ताब्यातील साखर कारखान्याच्या विरोधात ऊस दरवाढीसाठी आंदोलने केली होती. तर एका सभेत त्यांनी जयंत पाटलांचा उल्लेख आबांनंतर जिल्ह्याला लागलेली साडेसाती असा केला होता, ज्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. तर सदाभाऊ खोत हे अनेक वेळा जयंत पाटील यांनी मागील काळात शेतकरी आणि जिल्ह्याचा विकास केला नाही हे सांगत होते आणि त्यावेळी भाजप आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची युती होती. त्यावेळी भाजप योग्य ती मदत खोत यांना करत होती. तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सदाभाऊ खोत यांनी जयंत पाटलांच्या विरोधात अभिजित पाटील यांना जोरदार पाठिंबा दिला होता. सदाभाऊंनी पूर्ण ताकद अभिजित पाटलांच्या प्रचारासाठी लावली होती, पण तरीही पाटील मोठ्या मतांनी विजयी झाले. त्यानंतर खोत पुढे विधान परिषद निवडणुकीत विजयी होऊन आमदार आणि मंत्री झाले. या काळात सदाभाऊंनी रस्त्यावरील आंदोलकांपासून थेट मंत्रिमंडळापर्यंत मजल मारली आणि सत्तेचा वापर करून जयंत पाटलांच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्याचा प्रयत्न केला. दोन हजार सोळा मध्ये सदाभाऊ खोत कृषी राज्यमंत्री झाले. मंत्री होताच त्यांनी पहिला हल्ला जयंत पाटलांच्या सहकार साम्राज्यावरती केला. ज्यांनी सहकार क्षेत्रात भ्रष्टाचार केला त्यांना तुरुंगात धाडणार अशी गर्जना सदाभाऊंनी सातत्याने वाळवा इस्लामपूर मतदारसंघात केली होती. इस्लामपूर नगरपालिकेत जयंत पाटलांची तीस वर्षांची सत्ता होती. सदाभाऊंनी सर्व विरोधकांना एकत्र आणून इस्लामपूर विकास आघाडी स्थापन केली आणि जयंत पाटलांच्या पॅनलचा पराभव करून तेथे नगराध्यक्ष बसवला. हा जयंत पाटलांना बसलेला एक सर्वात मोठा धक्का होता. पण पाटील यांनी पुढील वर्षी झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत खोत यांचा मुलगा सागर खोत याचा पराभव करत परतफेड केली होती. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत जयंत पाटलांना त्यांच्या मतदारसंघातच अडकवून ठेवण्यासाठी सदाभाऊंनी निशिकांत भोसले पाटील यांना रसद पुरवली. एवढं सगळं करूनही पाटील बहात्तर हजार मतांनी विजयी झाले होते. त्यामुळे खोत दरवेळी पाटील यांच्याकडून नगर परिषद वगळता मात खात आलेले आहेत. सदाभाऊ खोत यांचा मुलगा सागर खोत कायम वादात अडकलेला असतो. दोन हजार एकवीस साली स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या पूरग्रस्तांच्या आक्रोश मोर्चात रयत क्रांती संघटनेचे संस्थापक आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर टीका केल्याच्या रागातून त्यांचा मुलगा सागर खोत याने आपल्या साथीदारांसह तांबवे येथील स्वाभिमानीच्या युवा आघाडीचे अध्यक्ष रवी किरण माने यांना घरात घुसून शस्त्राचा धाक दाखवत मारहाण, शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कुक्कुटपालन व्यवसायातून लाखो रुपयांचा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून इस्लामपूर येथील महारयत ॲग्रो कंपनीचे शेकडो शेतकऱ्यांना कोट्यावधींचा गंडा घातला आहे. यामध्ये कृषी व पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्यासह सागर खोत यांचेही नाव आले होते. सागर खोत हे देखील पाटील यांच्या विरोधात कायम आक्रमक असतात.
त्याला गोपीचंद पडळकर यांची देखील साथ लाभत आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये ते म्हणाले होते की जयंत पाटील हा किरकोळ माणूस आहे, लोकांनी त्यांना फक्त अकरा हजारवर आणून ठेवलंय, पुढच्या वेळी ते राजकारणात राहू शकत नाहीत. सदाभाऊ खोत किंवा त्यांचा मुलगा सागर खोत यांच्यासारखा सक्षम उमेदवार इस्लामपूरमध्ये ताकदीने लढला तर जयंतराव पडू शकतात आणि मी आहेच की सर्व बहुजन त्या उमेदवाराच्या पाठीमागं लावणार, असं म्हणत खोत यांची उमेदवारी पडळकर यांनी जाहीर केली होती. त्याचबरोबर जयंत पाटील हा महाराष्ट्राच्या राजकारणातील फार मोठा विषय राहिलेला नाही. त्यांचा एक भाचा आमदार होता, तो त्यांचा समर्थक होता. दुसरे समर्थक होते शिराळ्याचे मानसिंगराव नाईक. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना राज्यात मंत्री असताना जयंतरावांचे दोनच आमदार समर्थक होते. आता त्यांचा आमदार भाचा पडला, मानसिंगराव नाईकही पराभूत झाले, त्यांना आता राज्यात एकही समर्थक राहिलेला नाही असं म्हणत पाटील यांच्यावरती टीका केली होती. त्यावेळीच सागर खोत यांनी पुढच्या वेळी कासेगावचं पार्सल कासेगावला पाठवणार असं म्हणत जयंत पाटील यांना खुलं आव्हान दिलं होतं. सदाभाऊ खोत नेहमीच राष्ट्रवादी आणि पवार यांच्यावर टीका करत असतात. अनेकदा ते पातळी सोडून टीका करतात आणि गोंधळ झाला की गावगड्याची भाषा म्हणून स्वतःचा बचाव करतात. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका करताना पातळी सोडली होती. अरे पवार साहेब, तुमच्या चिल्ल्यापिल्ल्यांनी कारखाने हाणले, बँका हाणल्या, सुतनगिरण्या हाणल्या, पण पवारांना मानावं लागेल, एवढं घडलं तरी सुद्धा भाषणात म्हणतात मला महाराष्ट्र बदलायचा आहे, मला महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे. कसला तुझा चेहरा, तुझ्या चेहऱ्यासारखा पाहिजे का, अशी टीका सदाभाऊ खोत यांनी केली होती. पण टीका झाल्यावरती गावगाड्याची भाषा म्हणत अंग काढून घेतले होते. तर खोत पाटील यांच्यावरती नेहमीच टीका करत असतात. आता कालच्या निकालाकडे येऊ. सांगलीत जयंत पाटील यांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने सर्वाधिक अठरा जागा जिंकून चमकदार कामगिरी केली आहे. त्या खालोखालच भाजप सोळा, काँग्रेस अकरा, शिवसेना शिंदे गट सात, अजित पवार यांची राष्ट्रवादीने सहा जागा जिंकल्या आहेत. जनसुराज्य शक्ती व रयत क्रांती शेतकरी संघटनेने प्रत्येकी एक जागा जिंकली आहे. हे दोन्ही पक्ष भाजपसोबत आहेत. जिल्हा परिषदेत बहुमतासाठी एकतीस जागांची आवश्यकता आहे, मात्र आघाडीच्या तीस जागा निवडून आल्या आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या सत्तेचं त्रांगडं झालंय. राष्ट्रवादी अजित पवार किंवा शिवसेना शिंदे पक्ष ज्या बाजूला जाणार त्यांची सत्ता होणार अशी स्थिती निर्माण झाली आहे. पण जयंत पाटील यांनी सांगलीत आपणच किंग आहोत हे दाखवून दिलंय. त्यामुळे पार्सल कोण कोणाचे पाठवणार याचा फैसला आता दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत होणार आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.